भाजप माझाच डीएनए आहे असे म्हणणारे चित्ते शिवसेनेत.
त्याचबरोबर अहिल्यानगरचे आपले प्रकाश चित्ते आणि त्यांच्याबरोबर शेकडो कार्यकर्ते यांचंही मनापासून मी स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
श्रीरामपूर नगरपालिकेची जागा खुले झाल्याने या सर्वांना आश्चर्य धक्का देणारी घटना घडली आहे. भाजप माझाच डीएनए आहे असे म्हणणारे चित्ते यांनी आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते प्रवेश केला व सर्वांना धक्का दिला. काही दिवसांपूर्वी प्रकाश चित्ते यांनी पत्रकार परिषद घेतली होती की त्यांनी सांगितले होते की मी भाजपाचा उमेदवार आहे, भाजप माझा डीएनए आहे,
मी अत्यंत नम्रपणे सांगतो की भाजप माझ्या कातड्यासारखा हाडाशी जोडलेला आहे. हाडाचे कार्यकर्ते काय म्हणतात तर जोडलेला आहे भाजप. हा तो ब्लड ग्रुप आहे ना भाजप माझा, तर हा ब्लड ग्रुप लोकांना माहिती आहे की हाच भाजप आहे.
मी भाजपाला सोडू शकत नाही, कारण मी तीस ते चाळीस वर्ष भाजपामध्ये घातले आहे, त्यामुळे मलाच उमेदवारी मिळणार आहे, त्यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितले होते. मग अचानक असे काय झाले की त्यांनी भाजपाला रामराम केला? त्यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर श्रीरामपूर राजकारणामध्ये हलचल निर्माण झाली आहे. त्याचप्रमाणे आता शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले माजी आमदार भानुदास मुरकुटे, संजयजी छल्लारे, सागरभाऊ बेग, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हे आता पुढील नगरपालिकेमध्ये काय निर्णय घेतील, कोणाबरोबर राहतील, काय करतील, कोणाला साथ देतील, नगरपालिकेमुळे अनेक घडामोडी लोकांना बघायला मिळतील. बघूयात पुढील भागात काय होते ते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.